हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा,
केशवा
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा,
रामकृष्ण हरी ओम हरि ओम हरि ओम हरि हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम हरि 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 ओम
हरि ओम हरि ओम.
आननं भूतगणादिसेवितं कपितजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्. आत्मरूपगणेशो केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता. आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. विनायकं गुरुं नौमि साखरे नाम विश्रुतं येषां चरणसान्निध्यात् जीवा मुक्ता भवन्ति. साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुं वंदे भवबन्धविमुक्तये.
अद्वैत मार्गी हरिभक्त श्रेष्ठ कृष्ण शिष्यो विजयन्मत्सु ताता प्रशांत सुधीरेव ज्ञाता अभ्यास प्रेमी अचलो विपत्सु सत्शीलवान नित्यवारी करश जनप्रिय प्रियजनेभ्य मार्गः सुब्रह्मचारी विनितो हि दांत हे मारुती तुभ्यं रोई स्वर्गः.
भक्त श्रेष्ठ जाशवयन्ति मातौ अतान्मचान्तो ज्ञाता आणि करी करश यः प्रिय हे मारी विनोदा हे मारुती.
जय श्रीराम. चला, भगवान पंढरीश परमात्म्याच्या असीम कृपेनं कैवल्य सम्राट संत श्रेष्ठ श्री ज्ञानोबाराय, जगदवंदनीय जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकोबाराय आदी करून सकल संतांच्या कृपाआशीर्वादानं, त्याचप्रमाणे परमपूज्य गुरुवर्य श्री गुरु साखरे महाराज, परमपूज्य गुरुवर्य प्रातस्मरणीय ब्रह्मलीन हरिभक्त परायण श्री मारुती महाराज थोरात यांच्या असीम कृपेनं आज या ठिकाणी तुमच्या आणि माझ्याही जीवनामध्ये असा योग आपल्या जीवनामध्ये या ठिकाणी प्राप्त होतोय. श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी वरती आपल्याला काही निरूपण पाहणं, त्याच्याविषयी काही भाव ज्ञानेश्वरीमध्ये काय आहे पाहणं, हा एक अत्यंत दुर्मिळ योग आज आपल्याला आपल्या जीवनामध्ये पाहायला मिळतोय. आम्ही प्रवचन ऐकतो, काही आम्ही ज्ञानेश्वरी आमच्यासाठी नवीन नाहीये, ओवी आम्ही श्रवण करतो, त्याच्या काही नवीन असं नाहीये, पण आजचा येणारा असा जो योग आहे तो असा अलौकिक असा असणारा ठिकाणी प्राप्त होतोय. मी सकाळी सांगून गेलो की इतरत्र आम्ही ज्ञानेश्वरीची ओवी ऐकणं, इतरत्र ज्ञानेश्वरीचा काही भाव आम्ही या ठिकाणी श्रवण करणं आणि आज करणं यामध्ये फार मोठं अंतर आपल्याला पाहायला मिळेल. कारण माझ्या ज्ञानोबारायांनी साक्षात या जी ज्ञानेश्वरी लिहिली ते स्थान म्हणजे आज हे नेवासा क्षेत्र, नेवासा येथील स्थान, आणि ज्या खांबाला टेकून, या ज्या पैस खांबाला टेकून माऊलींनी या ठिकाणी ज्ञानेश्वरी सांगितली ते जे स्थान, आणि या स्थानावर काही आपल्याला ज्ञानेश्वरीवरती चिंतन करायला प्राप्त होणं हे आपल्या जीवनातलं परमभाग्य आहे. आणि खरोखर हा योग जीवनामध्ये प्राप्त होण्याचं कारण परमपूज्य प्रातस्मरणीय ब्रह्मलीन हरिभक्त परायण श्री मारुती महाराज थोरात एक भक्ती ज्ञान आणि वैराग्य यातलं श्रेष्ठत्व, वारकरी संप्रदायातील एक श्रेष्ठ महात्मा आणि त्यांचा चरणस्पर्श आमच्या जीवनामध्ये इथे प्राप्त झालेला आहे. वैराग्यमूर्ती, ज्ञानमूर्ती, भक्ती ज्ञानमूर्ती अशी असणारी आमची गुरुमाऊली आणि या गुरुमाऊलींच्या कृपेनं आज आम्हाला प्राप्त इथं झालेला आहे. खरोखर मी गुरुवर्य महाराजांच्या विषयी काय सांगणार आहोत, खरोखर अनेकांची जीवन सुगंधित करून त्यांच्या जीवनाला खरा अर्थ माझ्या गुरुवर्य महाराजांनी प्राप्त करून दिला.
द्यावे त्यांचे व्हावे उतराई, काय द्यावे त्यांचे व्हावे उतराई,
काय द्यावी त्यांचे व्हावे उतराई, काय द्यावी त्यांचे व्हावे उतराई.
ठेविता पायी जीव थोडा, ठेविता पायी जीव थोडा, काय द्यावे त्यांचे व्हावे उतराई, काय द्यावे त्यांचे व्हावे उतराई.
ठेवितो
ठेविता पायी जीव थोडा, ठेविता पायी जीव थोडा, काय द्यावे त्यांचे व्हावे उतराई, काय द्यावे त्यांचे व्हावे उतराई.
ठेवितो काय द्यावी त्यांचे व्हावे उतराई, काय द्यावी त्यांचे व्हावे उतराई.
ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीवरती नेवासा स्थानावरती आपण काही सांगणं एवढी पात्रता आपल्या जीवनामध्ये नाहीये, एवढा अधिकार नाहीये. परंतु खरोखर संत कृपा आपल्या जीवनामध्ये जर झाली ना तर खरोखर या संतांची कृपा अलौकिक अशी आहे. माऊलींच्याच भाषेमध्ये आपण जर पाहायचं म्हटलं, म्हणतात एरवी तरी मी मूर्खू, जरी झाला असे अविवेकू, परी संत कृपा दीपकू स्वज्वळू असे. या संतांची झाल्यानंतर काय होतं याचं जीवनामध्ये खरोखर आम्ही जर पाहिलं तर आजचं हे वैभव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय खरोखर. कारण जीवनामध्ये ही ज्ञानेश्वरी चिंतन गुरुवर्य महाराजांच्या मुखातून 8व्या अध्यायापर्यंत श्रवण करण्याचा योग आला आणि त्या ज्ञानेश्वरीच्या विषयी बोलायचं जर असेल तर त्यासाठी जो विचारसागर ग्रंथ आहे तो ग्रंथ ठिकाणी शिकणं अतिशय महत्त्वाचं आहे.
15 वर्ष गुरुवर्य महाराजांच्या सानिध्यामध्ये अनेक ग्रंथ शिकण्याचं भाग्य जीवन प्राप्त झालं आणि खरोखर त्याचमुळं या अंतःकरणामध्ये या ज्ञानेश्वरीवरती एक अनेक अशा त्याच्या छटा उत्पन्न व्हायला लागल्या. खरोखर ज्यावेळेस ती ज्ञानेश्वरी वाचतो ना, एक एक ओवी इथे माऊली म्हणतात एका एका अक्षरामध्ये असे माझा रमाकांत. आणि खरोखर या ज्ञानेश्वरीमध्ये आम्ही जर पाहिलं ना तर प्रत्येक अक्षरामध्ये भगवंत भरलेला आहे. आणि ही ज्ञानेश्वरीमध्ये म्हणजे आपण जर पाहिलं तर अंतःकरणामधील पाप दूर करण्याचं सामर्थ्य असणारी अशी ज्ञानेश्वरी आणि शेवटी मनुष्याला स्वस्वरूपाला प्राप्त करून देणारी अशी ज्ञानेश्वरी आहे. आणि हाच त्रिवेणी योग आमच्या जीवनामध्ये प्राप्त होतोय. इथे तुकोबाराई आणि म्हणतात की कथा त्रिवेणी संगम देवभक्त आणि नाम तेथींचे उत्तम चरण रजवंदिता, जळतील दोषांचे डोंगर शुद्ध होती नारी नर, गाती ऐकती सादर जे नर पवित्र हरिकथा.
तेथीचे उत्तम संगमता दोषांचे डोंगर शुद्ध होती नारी नर गाती ऐकती सादर ते पवित्र हरिकथा.
आणि खरोखर आपण जर पाहिलं तर या भगवंताची जर कथा आम्ही जर ऐकली तर अंतःकरणामधील असणारं पाप, अंतःकरणामधील असणारं अज्ञानी दूर करण्याचं सामर्थ्य या कथेमध्ये आहे. म्हणून आज आपल्याला जो संगम आहे कोणता आहे तर देव, भक्त आणि नाम असा संगम आपल्याला पाहायला मिळतोय. देव म्हणजे साक्षात इथे ज्ञानोबाराय माझे आहेत, भक्त तुम्ही आम्ही, आणि जे चिंतन चाललेलं आहे ते आमच्या नामाचं चिंतन आहे. कारण जिथं देव आहे ना तिथं भक्त आहे, आणि जिथं भक्त आहे तिथं नाम आहे. कारण भक्त नामाशिवाय काही चिंतन करत नाही. म्हणून देव आणि भक्त आणि नाम यांचा संगम आपल्याला जर पाहायला मिळेल तर तो हा संगम आपल्याला इथं पाहायला मिळतोय. आणि खरोखर उल्लेख करून जातो अतिशय खरोखर जी आज जो घडण्याचा योग ज्यांच्यामुळे येतोय ते म्हणजे आमच्या हरिभक्तपरायण सौ वाडेकर ताई. आपण जर पाहिलं तर ही गंगा नदी जी आहे ती गंगा नदी भगीरथ राजानं आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी ही गंगा नदी आणि अवतीर्ण केली पृथ्वीवरती. परंतु त्या गंगा नदीचं आजही आपण पाहिलं तर अनेकांना उद्धार करून देण्याचं काम ही गंगा नदी आजही करते. मग ही गंगा नदी आली कशासाठी तर त्या भगीरथ राजांच्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. किंवा आपण पहा, गाई दूध देते, दूध कोणासाठी देते होती तर गाई वासरासाठी दूध देते. पण आपण पाहिलं तर सगळे घरातील लोकही या दुधाचं दही, तूप, लोणी सगळं आपण खातो.
तसं आज येणारा योग हा अंतकरणामध्ये आला वाडेकर ताईंच्या, आणि खरोखर आपल्याला याचं भाग्य आपल्या जीवनामध्ये इथं प्राप्त झालेलं आहे. इथे माऊलींच्या भाषेमध्ये जर पाहायचं म्हटलं तर माऊली म्हणतात की परी वत्साचेनी ओरसे दुबते होय घरोद्देशे जाले पांडवांचे मिशे जगत उद्धरण. वास्तविक ही गीता पांडवांच्यासाठी भगवंतांनी तर सांगितली, पण त्या गीतेचा उद्धार आजही आपल्या सर्वसामान्य सर्वांचा याचा उद्धार त्या गीतेचा आज की अर्जुनाचे नि व्याजे गीता प्रकाशुनी श्रीराजे संसारा एवढे थोर ओझे फिडिले जगाते. म्हणजे अर्जुनाचं निमित्त आपल्याला आपण जर पाहिलं तर अर्जुनाचं निमित्त आपल्या,
एकाच्या कैवाडे, एकाच्या कैवाडे,
एकाच्या दैवानी अनेकांच्या दैवानी,
उगवी बहुतांचे कोडे, उरवी बहुतांचे कोडे, एकाच्या कैवाडे,
एकांच्या दैवानी एकांच्या दैवानी.
एकाच्या कैवाडे.
आणि ही ज्ञानेश्वरी जर आपण पाहिलं तर ज्ञानेश्वरी म्हणजे साखरे महाराज आणि साखरे महाराज म्हणजे ज्ञानेश्वरी.
ज्ञानेश्वरी.
एक अतूट संबंध या साखरे घराण्यामध्ये, या साखरे परंपरेमध्ये, साखरे महाराज परंपरेमध्ये आपल्याला इथं पाहायला मिळतो. साखरे महाराजांचे मूळ ब्रह्मानंद स्वामी, आणि हे ब्रह्मानंद स्वामी ज्ञानेश्वरीचा अर्थ कळत नाही म्हणून ती ज्ञानेश्वरी घेऊन माऊलीच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी आले आणि आल्यानंतर माऊलींना प्रार्थना केली की माऊली, या ज्ञानेश्वरीचा अर्थ मला कळावा, पण एक प्रतिज्ञा घेऊनच ब्रह्मानंद स्वामी किती अच्युत महाराज त्या ठिकाणी आले होते. कोणती? की माऊलींना अशी प्रार्थना करायची की मला या ज्ञानेश्वरीचा अर्थ सांगा, पण जोपर्यंत माऊली सांगत नाही तोपर्यंत अन्नाचा कणही पोटामध्ये घ्यायचा नाही. काय प्रतिज्ञा असेल पहा, काय सामर्थ्य असेल. आणि खरोखर त्याचप्रमाणे अनशन करून अच्युत स्वामी त्या ठिकाणी माऊलीच्या मंदिरामध्ये उपवाशी राहून उपवास करून थांबले. आणि माऊलींनी स्वप्नामध्ये रात्री दृष्टांत दिला आणि मस्तकावरती हात ठेवला आणि सांगितलं की तू जी सांगशील ना तीच ज्ञानेश्वरी. पुढे याच परंपरेतील ब्रह्मीभूत नाना महाराज साखरे त्यांची ज्ञानेश्वरी मुखोद्गत पहिल्या ओवीपासून ते शेवटच्या ओवीपर्यंत, पुण्याहून महाराजांनी निघायचं, पहिली ओवी म्हणायची आणि आळंदीला येतपर्यंत शेवटची ओवी, पुन्हा आळंदीवर निघायचं, उलट <laughs> शेवटची ओवी म्हणायची की पुण्याला गेलं की पहिली ओवी. काय अरे एक ओवी पाठ होत नाही आपल्याला. पहा काय सामर्थ्य असेल बुद्धीचं, ते काय वैभव असेल पहा तुम्ही. आणि अशी थोर परंपरा म्हणून या ज्ञानेश्वरीचा पहिले मराठी भाष्यकार जर कोण असेल तर श्री गुरु नाना महाराज साखरे महाराज पुण्यामध्ये या ज्ञानेश्वरीचं निरूपण करायचे. पुन्हा नाना महाराजांच्या नंतर आपण पाहिलं तर श्री गुरु दादा महाराज. दादा महाराजांच्या जीवनामध्ये असा प्रसंग आहे की दादा महाराजांनी हे सगळं अध्ययन करायची अशी मनामध्ये इच्छा केली, गुरूंना सांगितलं, म्हणजे नाना महाराजांना सांगितलं, आपल्या वडिलांनाच. आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली महाराजांकडे की मी आता काशीला जाऊन आणि ही संस्कृत प्रस्थानत्रयी शिकतो. पण दादा महाराजांचं लग्न झालेलं होतं, घरी मुलं आहेत, पत्नी आहेत, आणि आता काशीला निघायचं अध्ययनासाठी महाराजांनी आज्ञा दिलेली आहे. पण त्यावेळेस सासूंनी सांगितलं काय की ही जी दोन मुलं आहे, ही दोन मुलं तुम्ही काय करा, मारून टाका आणि मगच तुम्ही काशीला जा. काय करा, ही दोन मुलं मारा आणि मग तुम्ही काशीला जा, कारण यांचा सांभाळ कोण करणार. महाराजांनी सांगितलं की त्यांना मारायची आवश्यकता नाही, कारण मी काशीला गेलोय की ते आपोआप मरणार आहेत. <laughs> काय बघा काय वैराग्य असेल हो. आणि खरोखर त्याचमुळे हे ज्ञान प्राप्त होतं बरं का, त्याच्याशिवाय हे ज्ञान प्राप्त होत नाही. आणि खरोखर आमचं या ठिकाणी भाग्य असं आहे की याच परंपरेमध्ये शिकण्याचा योग आमच्या जीवनामध्ये प्राप्त झाला. या चिंतनाला सुरुवात करण्यापूर्वी आज आपण पाहिलं तर चार प्रकाराने आणि चिंतन पहिलं पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पहिलं की आणि जे स्थान काय आहे त्या स्थानाचं महत्त्व पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
त्याचप्रमाणे आपला जो काळ आहे त्या काळाचंही महात्मा आपण पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्याचप्रमाणे या ग्रंथाचे लेखक ज्ञानोबारायांच्या विषयी आपण थोडे विचार करून पुढे जाणं आणि नंतर आपण या ग्रंथाचं महात्म्य आणि काय आहे या ज्ञानेश्वरीच्या विषयी महात्म्य पाहून या ठिकाणी चिंतनाला आपण सुरुवात करूया. मी मगाशी सांगितलं की तुम्हाला की हे स्थान म्हणजे साक्षात आपण जर पाहिलं तर या भगवंतानं इथं अवतार घेतलेलं असं हे स्थान असं आहे बरं का. एकदा दानव आणि देव एकत्र आलेत आणि एकत्र आल्यानंतर त्यांनी ठरवलं की समुद्र मंथन करायचं आहे आणि त्या समुद्र मंथनासाठी मंदार पर्वत आणि त्या मंदार पर्वताला घुसळून ते समुद्र मंथन तिथं करायचं असं ठरवलं. त्या समुद्र मंथनासाठी आपण पहा, जर मंथन करायचं असेल तर रवी करतो आहे की नाही, मग कशाने करायचं तर मग वासुकी सर्प जो आहे तो सर्प त्या सर्पाच्या द्वारे ते मंथन करायचं ठरलं. मग एका बाजूने देव आहे, एका बाजूने त्या ठिकाणी दानव आहेत आणि समुद्र मंथन सुरू झालं. आणि त्या समुद्र मंथन झाल्यानंतर काय झालं की त्याच्यातून 14 रत्न बाहेर आली आणि त्या रत्नामध्ये अमृत नावाचं एक रत्न म्हणजे अमृत, तो अमृत कलश धन्वंतरी भगवंताचाच अवकणी म्हटलेला आहे, तो धन्वंतरी अमृत कलश घेऊन तो प्रगट झालेला आहे. आणि ते अमृत आल्यानंतर या दानवांना काय झालं की तिथं मोह सुटला की हे अमृत आम्ही पिणार, कारण हे अमृत पिल्यानंतर काय हो, आपण अमर होऊ. आणि या अमर होण्याच्या इच्छेनं काय की हे अमृत देवांना मिळू नये, फक्त आम्हाला प्राप्त व्हावं. मग त्या राक्षसाने काय केलं की ते अमृत कलश घेतला आणि ते अमृत कलश घेऊन पळू लागले तिथे. आणि पळता पळता दंडक अरण्य म्हटले, महाराष्ट्र म्हणजे पूर्वी पूर्ण सगळं अरण्य होतं बरं का इथे पूर्ण. रामप्रभूंच्या काळामध्ये तुम्ही पहा हे सगळं अरण्याचा भाग आहे. आणि हा राक्षस पळत पळत आज आपण या स्थानावर जिथे आहे ना त्या स्थानावरती तो राक्षस कलश घेऊन इथं आलेला आहे बरं का. आणि त्याच वेळेस भगवंताला इथे चिंता पडली, आता हे अमृत जर राक्षसांनी प्राशन केलं तर हे राक्षस काय होतील, अमर होतील आणि या सगळं आणि ती या पृथ्वीकडे होऊन जाईल.
भगवंतांनी काय केलं की भगवंतांनी अवतार घेतलाय तो मोहिनी अवतार, सुंदर असं स्त्रीचं रूप धारण करून भगवंत या ठिकाणी अवतीर्ण झालेत. आणि ते स्थान म्हणजे कोणतं आहे तर ते नेवासा स्थान आहे बरं का. इथेच आपण गेलं तर बाजूला इथे मोहिनीराज मंदिर आहे बरं का, फार पूर्ण प्राचीन असं मंदिर इथे जवळच आहे एकदम, तुम्ही पायी चालत गेला तर 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि भगवंतानी या ठिकाणी मोहिनी अवतार घेतलाय आणि हे दानव इथं एकत्र आलेले, त्या दानवांना शब्दाने भगवंत बोलवू लागले त्यांना. आणि बोलू लागल्यानंतर गोड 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 बोलून भगवंतानी त्या दानवांना सांगितलं, त्या राक्षसांना, एक काम करा, काय करा की मी हे माझ्याकडे हा कलश द्या आणि मी हे अमृत तुम्हाला सगळी वाटते, समसमान आणि सारखं वाटते, कारण हे अमृत तुम्ही प्राप्त करण्याला फार मोठं कष्ट घेतलेलं आहे, फार मोठं मंथन तुम्ही केलेलं आहे, यातला भाग देवा मिळाला पाहिजे. राक्षसांनी तो कलश त्या भगवंताकडे दिलाय, म्हणजे मोहिनी अवतार भगवंताकडे त्या ठिकाणी दिलाय. भगवंत भव्य दिव्य असा मंडप या नेवासा स्थानावर घातलं बरं का. आणि देव आणि दानव असे दोन एका लाईनमध्ये ठेवलेले आहेत, एका बाजूला देव आहेत, एका बाजूला दानव आहेत. आणि भगवंतानी आता ते अमृत वाटायला सुरुवात केली. पण वाटताना काय केलं की कलश एकच, पण दानवांना मदिरा पाजू लागले देव आणि देवांना मात्र अमृत पाजू लागलेत. ह्या राक्षसांना काही कळत नव्हतं अमृत कोणत्या कलशातून येते आणि सुरा कोणत्या कलशातून येते. पण एक राहू राक्षस मागे बसलेला होता, त्या राहू राक्षसाला मात्र लक्षात आलं की देव काहीतरी गडबड करतायत. आणि त्याच वेळेस त्यांनी काय केलं की तो देवांच्या जागेवर जाऊन बसला, त्या देवाच्या पार्टीमध्ये त्या ठिकाणी जाऊन बसला. आणि इकडे चंद्र आणि सूर्यानी भगवंत सांगितलं की राहू नावाचा दैव बसलाय. त्यांनी चक्र काढलं आणि त्या राहूला चक्राने शिरच्छेद केलाय आणि त्याचं शिर असं म्हणतात ज्या ठिकाणी पडलं तिला राहुरी हे गाव आहे तिथे. आता या राहुरी स्थानावरती ते शिर पडलं आणि त्याचं धड म्हणजे काया जी शरीर आहे ते काया गाव इथं जवळच आहे, त्या काया गावाच्या त्या तिथं पडलेलं आहे. आणि अशा प्रकारे भगवंतानी या राक्षसांचा शिरच्छेद केलाय. देवदानवांचं भयंकर युद्ध या स्थानावरती झालंय, राक्षसांचा पाडाव झालाय, राक्षस पळून गेले. आणि असं असणारं हे पवित्र स्थान म्हणजे इथे नेवासा आहे. आणि खरोखर भगवंतानी हे अमृत या ठिकाणी पाजलं आणि तदनंतर याच ठिकाणी माझ्या ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी अमृत आज या ठिकाणी संपूर्ण जगाला हे पाजलेलं आहे. आणि तेच याच आज या हे स्थान हे माऊलींनी साक्षात इथे ज्ञानेश्वरी लिहिलेलं हे स्थान.
माऊलींच्या विषयी थोडंसं चिंतन पाहून आपण या ठिकाणी माऊली कसे आले, तर माऊली ज्यावेळेस पैठणला रेड्यामुखी वेद बोलविला, या रेड्याकडून वेद बोलविलाय माऊलींनी आणि माऊली आता आळंदीला निघालेत आणि येता येता या नेवासा स्थानावरती आलेले आहेत. आणि इथं आल्यानंतर इथं करवीरेश्वराचं मंदिर म्हणजे भगवान शंकराचं मंदिर पूर्वी होतं आणि अत्यंत प्रसन्न असं स्थान आहे. माऊली या ठिकाणी रममाण झालेले आहेत आणि सच्चिदानंद बाबा या ठिकाणी यांना जीवन केलंय. निवृत्तीनाथांनी माऊलींना आज्ञा केली की माऊली आपण काय करा, या गीतार्थ जो आहे गीतेचा अर्थ आपण मराठीमध्ये सांगा. आणि तो गीतेचा अर्थ माऊलींनी सांगायला सुरुवात केलेली आहे. माऊली या खांबाला टेकून बसलेले आहेत, कल्पना करा तुम्ही. सच्चिदानंद बाबा ज्ञानेश्वरी लिहित आहेत, निवृत्तीनाथ समोर आहेत, सोपान काका बसलेले आहेत, मुक्ताई ठिकाणी बसलेले आहेत, संत मांदियाळी या ठिकाणी बसलेले आहेत. या ज्ञानेश्वरीचं निरूपण माऊलींनी करायला सुरुवात केलेली आहे आणि माऊली निरूपण करतात. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा.
वेद प्रतिपाद्या जय जय ससंवेद्या आत्मरूपा.
अशा प्रकारे माऊलींनी या स्थानावरती हे ज्ञानेश्वरी रूपी अमृत जगाला पाजलं आणि ते स्थान म्हणजे आज नेवासा स्थान. आणि खरोखर या स्थानाच्या विषयी माऊली ज्ञानेश्वरीमध्ये शेवटी सांगून जातात की त्रिभुवनैक पवित्र अनादि पंचकोश क्षेत्र जेथ जगाचे जीवनसूत्र श्री महालया असे. त्रिभुवनेक पवित्र, त्रिभुवनामध्ये जर काही पवित्र असेल, सांगतात पहा की अनादि पंचकोश क्षेत्र, हे जे पंचकोश क्षेत्र हे संपूर्ण आहे, हे क्षेत्र या त्रिभुवनामध्ये अत्यंत अत्यंत पवित्र असं आहे. का पवित्र आहे? इथे माऊली इथे सांगतात की जगाचे जीवनसूत्र म्हणजे या भगवंत या संपूर्ण जगाचे उत्पत्ती स्थिती आणि लय करणारा असा जो भगवंत जो आहे त्याला महालय असं माऊली या उल्लेख करतात. आणि महालय म्हणजे मोहिनी राज किंवा मोहिनी राज असे भगवंत आणि आहे असं माऊली या स्थानाचं अतिशय अपूर्व असं प्रतिपादन माऊलींनी केलेलं आहे. असं हे श्रेष्ठ स्थान आणि या श्रेष्ठ स्थानावरती आपल्याला या हे चिंतन पाहण्याचं योग आपल्या जीवनामध्ये आणि प्राप्त होतोय.